मुंबई गोवा महामार्गावर जानवली रतांबी व्हाळ इथं परबवाडी फाटानजीक झालेल्या अपघातात इनोव्हा कारसह चालकाला गुरुवारी रात्री उशिरा शिरगाव चेक पोस्टवर पोलिसांनी ताब्यात घेतलं. अंजली अमित साळवी यांच्या दुचाकीला ठोकून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालक अवधूत मनोहर धुवाळी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जानवली इथं 14 डिसेंबरला सायंकाळी 6च्या सुमारास अज्ञात कारनं अंजली साळवी यांच्या दुचाकीला धडक देऊन पसार झाला होता. मुंबई गोवा महामार्गावर जानवली परबवाडी इथं आपली बहीण नूतन दळवी यांना सोडण्यासाठी अंजली साळवी या दुचाकी घेऊन गेल्या होत्या. त्या ठिकाणी नूतन दळवी या दुचाकीवरून खाली उतरल्यानंतर अचानक मागून आलेल्या भरधाव कारनं दुचाकीला ठोकर दिली. त्यात अंजली साळवी यांना जवळजवळ 20 ते 30 फूट फरफटत घेऊन कार चालक कारसह पसार झाला. अपघातात गंभीर जखमी झालेल्या अंजली साळवी यांना तातडीनं कणकवली येथील एका खासगी रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी सांगितलंय. अपघातग्रस्त कारसह चालकानं घटनास्थळावरून धूम ठोकली होती. शिरगाव चेकपोस्टवर इनोव्हा कार आली तेव्हा ऑन ड्युटी ASI Pramod Dagare यांना इनोव्हाच्या दर्शनी डावा भाग तुटलेल्या अवस्थेत दिसल्यानं संशय आला. श्री डगरे यांनी चालकाकडे चौकशी केली असता चालक धुवाळी यांनी चिरे भरलेल्या ट्रकनं इनोव्हा कारला ठोकरल्याची विसंगत माहिती दिली. प्रमोद डगरे यांना संशय आल्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक बगळे यांना कल्पना दिली. सदर कार जानवली येथील अपघातात असल्याची शंका आली. त्यानुसार चालक अवधूत धुवाळी याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यानं जानवली इथं दुचाकीला ठोकून घाबरून आपण घटनास्थळावरून पळ काढल्याचं सांगितलंय.